ही कथा अशा एका सिरियल किलरची आहे की ज्याच्या भीतीमुळे लोक रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर निघायला घाबरत होते. जर त्यांना एखादा व्यक्ती घोंगडी घालून फिरताना दिसला तर प्रत्येकजण आपल्या घराचा दरवाजा लगेचच बंद करत असे. कुणाचीही हिंमत नव्हती त्या घोंगडीवाल्या माणसाच्या जवळ जाण्याची. ही घटना आहे 1978ची. एके दिवशी जयपूर शहराजवळ एक मृतदेह आढळून आला. लगेचच तेथील लोकांनी ही माहिती पोलिसांना दिली. पोलीस त्या घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तो मृतदेह ताब्यामध्ये घेतला आणि तो अज्ञात मृतदेह असल्यामुळे त्यांनी पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोस्टमार्टममध्ये त्यांच्यासमोर असे आले की त्या व्यक्तीचा मृत्यू हा मानेचं हाड मोडल्यामुळे आणि कानाच्या मागे धारदार हत्यारानं जखम केल्यामुळे झालेला आहे. तो व्यक्ती अज्ञात असल्यामुळे पोलिसांनी विचार केला, कदाचित एखाद्या वैरामधून त्याची हत्या करण्यात आलेली असावी. पोलिसांनी तपास सुरू केला, पण कोणी विचारणा करणारं नसल्यामुळे हळूहळू ती केस मागे पडली. थोड्या दिवसांनंतर पुन्हा जयपूरच्या एका रस्त्यावरती एक मृतदेह आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टम केले असता ह्या व्यक्तीची हत्या देखील मानेचं हाड मोडून कानाच्या मागे धारदार हत्यारानं मारून केलेली होती. हळूहळू वेळ पुढे सरकत होती, पण राजस्थानच्या वेगवेगळ्या भागांमध्ये मात्र आता अशा पद्धतीचे मृतदेह मिळायला सुरुवात झाली होती. सर्व मृतदेहांमध्ये एकच पॅटर्न होता, मानेची हड्डी मोडलेली आणि कानाच्या मागे जखम. हळूहळू मृतदेहांची संख्या वाढू लागली. फरक फक्त इतकाच होता की या मृतदेहांच्या नोंदी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये होत होत्या, कारण मृतदेह वेगवेगळ्या भागांमध्ये सापडत होते. त्यामुळे त्यावेळच्या पोलिसांनी या सर्व केसेसला एकत्र करून त्याची तपासणी केली नव्हती. एकामागोमाग एक हत्या होत होत्या, पण कुणाच्या ध्यानीमनी देखील आले नव्हते की याच्या मागे काहीतरी दडलेलं असेल. कुणीही हा विचार केला नाही की या मृतदेहांच्या हत्यांमागे एकाच प्रकारचा पॅटर्न वापरलेला आहे. 10, 20, 25, 30 मृतदेह सापडले. त्या काळी वर्तमानपत्रांमध्ये या बातम्या छापल्या जात नव्हत्या, त्यामुळे जास्त ठिकाणी याची माहिती पोहोचत नव्हती. त्यामुळे कुठे ना कुठे मृतदेह भेटण्याचं काम सुरू होतं. पण एके दिवशी जयपूरच्या एका उच्च पोलीस अधिकाऱ्याच्या नजरेत एक छोटीशी बातमी आली. त्या बातमीमध्ये असे नमूद करण्यात आले होते की अशा प्रकारचे अनेक मृतदेह भेटलेले आहेत. तेव्हा त्या अधिकाऱ्याच्या लक्षात आलं की या सर्व हत्यांचा पॅटर्न हा एकसारखाच आहे. तेव्हा त्यानं पोलिसांना आदेश दिले की यामागचं सत्य शोधून काढा. जशी ही गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली तशी त्या बातमीला पत्रकारांनी देखील उचलून धरलं होतं.
त्यांनी वर्तमानपत्रामध्ये पहिल्यांदा बातमी छापली की एक डोकं फिरलेला सिरियल किलर फिरत आहे, ज्याने आतापर्यंत 25 ते 30 लोकांची हत्या केलेली आहे. ही बातमी प्रसारित झाल्यानंतर काहीच दिवसांनंतर पुन्हा एक मृतदेह मिळाला. त्यातही इतर मृतदेहांप्रमाणेच साम्य होतं. त्याच्या मानेची हड्डी मोडलेली होती आणि त्याच्या कानामागे एखाद्या टोकदार वस्तूने जखम केलेली होती. डॉक्टरांचं म्हणणं होतं की कदाचित ते हातोड्याचे निशाण आहे. आता मृतदेहांची संख्या वाढत होती आणि दिवसेंदिवस त्या बातम्या वर्तमानपत्रांमध्ये छापल्या जात होत्या. राजस्थानमधील वेगवेगळ्या भागातून अशा प्रकारचे मृतदेह आता मिळत होते. प्रत्येक मृतदेहाचा पॅटर्न एकच होता. त्यामुळे वर्तमानपत्रांमध्ये त्याला एक नाव दिलं गेलं, कानामागे मारणारा सिरियल किलर. या नावाने तो हत्यारा लोकांमध्ये प्रसिद्ध झाला. आता पोलीस यंत्रणा देखील सक्रिय झालेली होती. जिथे जिथे मृतदेह मिळत होते तिथे पॅटर्न एकच होता. एक गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली होती, ती म्हणजे हा हत्यारा घराच्या आत किंवा दुसरीकडे कुठेही हत्या करत नाही, तर हा फक्त सुमसाम रस्त्यांवरती आपली शिकार शोधतो. एखाद्या रस्त्याने जाणाऱ्या किंवा बसलेल्या माणसाला तो आपला शिकार बनवतो. पोलिसांनी प्रत्येक जागी आता अलर्ट जाहीर केले होते. रस्त्यावरती आता पोलीस यंत्रणा वाढवली होती, पण त्याचाही काही विशेष फायदा झाला नाही. मृतदेहांची संख्या वाढत होती, तर आकड्यानं 50 पार केलं होतं. आता हळूहळू पोलिसांकडे माहिती येऊ लागली होती की त्यातून वाचलेले देखील काही जण होते, जे योगायोगानं त्यातून सुटले होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, कारण त्यांच्याकडून काही माहिती पोलिसांना मिळू शकत होती. पण या सिरियल किलरची भीती लोकांमध्ये इतकी पसरली होती की जेव्हा पोलिसांकडे त्यातून बचावलेल्या काही व्यक्ती आल्या तर त्यांनी सांगितलं की त्यांनी पाहिलं की एक व्यक्ती अंधारामध्ये रस्त्याच्या कडेला बसलेला होता. त्यांनी सांगितलं तो व्यक्ती माणसाप्रमाणे दिसत नव्हता, कारण त्याने स्वतःला पूर्णपणे घोंगडीनं झाकलेलं होतं. त्याला पाहिल्यावरती असं वाटत असे की जणू रस्त्याच्या कडेला एखादं गाठोडं ठेवलेलं असावं. त्या साक्षीदारांनी सांगितलं की जेव्हा ते त्या गाठोड्याजवळून गेले तेव्हा अचानक हालचाल झाली आणि त्यातून एक व्यक्ती उठून उभा राहिला. त्याच्या हातामध्ये हातोडा होता आणि त्यानंतर त्याने कानाच्या मागे वार करण्याचा प्रयत्न केला, पण ते खाली वाकले आणि तिथून त्यांनी पळ काढला. जयपूरजवळ एका ठिकाणी अशीच घटना घडली.
जिथे एका साक्षीदारानं सांगितले की घोंगडी आणि काही वस्तू रस्त्याच्या कडेला पडलेल्या पाहिल्या. जेव्हा मी तिथे पोचलो तेव्हा त्या घोंगडीमध्ये काहीतरी हालचाल झाली आणि एका व्यक्तीने हातोडा घेतला आणि त्याने माझ्यावरती वार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मी तिथून पळालो. या सर्व घटनांनंतर हे स्पष्ट झालेलं होतं की एक व्यक्ती रात्री घोंगडी लपेटून अंधारामध्ये बाहेर पडतो आणि जिथे रस्त्यावरती आसपास कोणीही नाही तेथे लोकांवरती वार करतो. या सर्व माहितीतून आत्ता पोलिसांना हे माहीत पडलं होतं की एक व्यक्ती जो घोंगडीमध्ये स्वतःला गुंडाळून असतो आणि कोणी रस्त्यावर दिसले तर त्याच्यावरती वार करतो. जशी जशी ही गोष्ट सर्वत्र पसरू लागली, लोकांमध्ये घोंगडी घेतलेल्या माणसाविषयी भीती निर्माण झाली. थंडीच्या दिवसांमध्ये लोक स्वेटर घालून फिरू लागले. सर्वजण घोंगडी घेण्यापासून घाबरत होते. गावामध्ये, खेड्यामध्ये जेथे लोक सामान्यतः अंगावरती शाल किंवा घोंगडी घेऊन जातात ते देखील पाहून लोक आता घाबरू लागले होते आणि अशा व्यक्तीला पाहताच पळू लागले होते. आता या घोंगडीवाल्या माणसाची भीती जयपूर आणि आसपासच्या ठिकाणांमध्ये लोकांमध्ये बसली होती. लोकांना चेतावणी दिली गेली, सुमसाम जागेवरती रात्रीच्या वेळी एकटे जाऊ नये आणि खूपच गरज पडली तर जमावाने जावे. आता पोलिसांसाठी हे एक आव्हान बनलं होतं. पोलीस सतत तपास करत होते आणि काही साक्षीदारही पोलिसांना मिळत होते. तसेच मृतदेह मिळण्यामध्ये देखील वाढ होत होती. आता या भयानक सिरियल किलरची माहिती राजस्थानमधनं दिल्लीपर्यंत पोचली. आता ही गोष्ट सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत पोचली होती. कुणी असा व्यक्ती आहे जो घोंगडी घालून रात्रीच्या वेळी लोकांची हत्या करतो, पण अजूनपर्यंत पोलीस फोर्स मात्र त्याला पकडण्यात यशस्वी झालेली नाही. परिस्थिती पाहता राजस्थान पोलीसची एक स्पेशल टीम बनवली जाते, जिचा उद्देश फक्त त्या सिरियल किलरचा पकडणे हाच होता. कारण कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता की जो सरळ हत्यारापर्यंत घेऊन जाईल. फक्त काही साक्षीदार होते जे माहिती देत होते. शेवटी पोलीस यंत्रणा या निर्णयावरती पोचली की रात्रीच्या अंधारामध्ये त्या व्यक्तीचा चेहरा ओळखणे खूप कठीण काम आहे, पण जे साक्षीदार आहेत त्यांच्या वर्णनावरून आपण काही माहिती जमा करू शकतो. त्यातल्या त्यात एका साक्षीदारानं पोलिसांना माहिती दिली की जेव्हा त्या हत्याऱ्यानं त्याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती घोंगडी त्याच्या चेहऱ्यावरून खाली सरकली आणि त्याने त्याचा चेहरा काही क्षणांसाठी पाहिला. आता पोलिसांनी त्या साक्षीदारांना बोलावून त्यांनी सांगितलेल्या वर्णनानुसार स्केच काढायला स्केच आर्टिस्ट बोलावला.
तेव्हा सर्वांनी दिलेल्या माहितीनुसार बनवलेला स्केचवरती एक गोष्ट पोलिसांच्या लक्षात आली की हा जो कोणी हत्यारा आहे तो एक तरुण व्यक्ती आहे. तसेच साक्षीदारांनी हेही सांगितले की जेव्हा तो पळत होता तेव्हा तो एखाद्या तरुण व्यक्तीप्रमाणे धावत होता. तेव्हा पोलिसांनी असा निष्कर्ष काढला की हा सिरियल किलर 25 ते 30 वर्ष वयाचा असू शकतो, पण तो नेमका कोण होता हे मात्र समजत नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी आपली यंत्रणा अजून वाढवली. ज्या टीम काम करत होत्या त्यांच्यासोबत अजून काही नवीन टीम या कामासाठी तैनात केल्या. पोलीस यंत्रणेकडे अशा ठिकाणी विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली जिथे रात्रीच्या वेळी जास्त अंधार असतो आणि तेथून सहसा कोणी जास्त प्रवास करत नाही. पोलिसांच्या हेही लक्षात आलं होतं की सर्वात जास्त हत्या ह्या त्याच जागेवर झाल्या आहेत जिथे रात्रीचं कुणी जास्त प्रवास करत नाही. ज्या रस्त्यावरून ही गर्दी आहे, स्टेशनवरती किंवा जिथून बसेस जातात अशा जागी अशी कोणतीही घटना घडलेली नाही. पोलिसांनी अशा जागी जास्तीत जास्त पोलीस यंत्रणा अशा सुमसाम जागेवरती तैनात केली. खूप साऱ्या रात्री अशाच निघून गेल्या. त्या दरम्यान एकही घटना झाली नाही. पण ती एक रात्र आली, 1989ची रात्र. पोलिसांनी पाहिलं जयपूरच्या एका सुमसाम रस्त्यावरती एक सावली हळूहळू चालत आहे. ती सावली रस्त्याच्या एका बाजूला जाऊन थांबली. त्यानंतर एका झाडाच्या आडोशाला जाऊन लपली. थोड्या वेळाने पोलिसांनी पाहिलं त्या व्यक्तीच्या हातामध्ये काहीतरी होतं ज्याला त्याने काढलं आणि त्यानंतर स्वतःला त्या घोंगडीमध्ये लपेटून घेतलं. पोलिसांना अगोदर वाटलं कदाचित हा कुणीतरी त्यांच्या टीममधील एखादा सदस्य आहे जो या पद्धतीने लपत आहे. पण त्यानंतर त्यांनी विचार केला आपल्या टीममधील कोणत्याही सदस्याकडे अशा प्रकारे घोंगडी नाही. ते समोरचं दृश्य पाहून पोलीस आता सतर्क झाले होते. त्यांनी त्या व्यक्तीच्या हालचालीवरती नजर ठेवली. यावेळेला पोलिसांना माहीत होते की समोर असणारा व्यक्ती तोच हत्यारा होता ज्याचा ते शोध घेत आहेत. पोलिसांनी थोडा वेळ वाट पाहिली, त्याच्या हालचालीवरती नजर ठेवून होते. थोड्या वेळानंतर त्यांनी पाहिलं तो व्यक्ती काहीतरी हालचाल करत आहे. घोंगडीमध्ये तो पुन्हा जायची तयारी करत आहे. जसा तो निघाला तर पोलिसांच्या एका टीमनं त्याच्याकडे धावा घेतला आणि त्याला पकडले. त्यावेळी खरं तर पोलिसांना हे माहीत नव्हतं की खरंच तो हत्यारा आहे की नाही, पण त्यांनी त्याची चौकशी करायचं ठरवलं. पोलिसांनी त्याला पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि त्याची चौकशी सुरू केली. सर्वात अगोदर पोलिसांनी त्याला नाव विचारलं.
तेव्हा त्याने आपले नाव शंकरिया असे सांगितले. तो कुठे राहतो असे विचारले असता त्याने जयपूरमधील एका जागेचे नाव सांगितले. पोलिसांची एक टीम त्याने सांगितलेल्या पत्त्यावरती गेली. तेव्हा तो खरंच तिथे आपल्या आईवडिलांसोबत राहत होता. शंकरियाचे वय साधारण 26-27 वर्षांचे होते. पोलिसांनी त्याला विचारले, तुला माहीत आहे का की पूर्ण शहरामध्ये एक कानामागे मारून हत्या करणारा हत्यारा फिरत आहे, जो घोंगडी लपेटून फिरत असतो. त्याने खूप साऱ्या लोकांना आतापर्यंत मारलेले आहे. तरी देखील तू रात्रीच्या वेळी घोंगडी घेऊन का फिरत होतास? पोलिसांनी जेव्हा ह्याला ताब्यात घेतले होते तेव्हा त्यांच्याकडे कोणतेही हत्यार नव्हते. तेव्हा शंकर याने दिलेले उत्तर ऐकून सर्वच आश्चर्यचकित झाले. त्याने न घाबरता सांगितलं, साहेब, मी 60 नाही 70 लोकांना मारलेला आहे. तो कानामागे मारून हत्या करणारा मीच आहे. पोलीस त्याच्याकडे पाहतच राहिले, कारण तो दिसायला तर एक साधारण तरुण होता. त्याचं बोलणं वागणं अगदी व्यवस्थित होतं. पोलिसांना असं वाटलं की तो मजाक करत आहे. ते पुन्हा म्हणाले, तुला माहीत आहे का तू काय बोलतो आहेस? तेव्हा त्या शंकरियानं अगदी थंड आवाजामध्ये उत्तर दिले, तुम्ही म्हणत आहात 60, परंतु मी 70 लोकांना मारलं आहे आणि तेही ह्याच हाताने. आता त्याच्या बोलण्यावरनं पोलिसांना कळलं होतं की तो खूप गंभीर आहे. पोलिसांनी त्याला विचारलं, तुझा हातोडा कुठे आहे? तेव्हा त्याने सांगितले, चला तुम्हाला दाखवतो. तो पोलिसांना त्या जागी घेऊन गेला जेथून पोलिसांनी त्याला पकडले होते. त्या झाडाच्या मागे झुडुपामधून एक हातोडा त्याने बाहेर काढला. पोलिसांनी त्या हातोड्याला आपल्या ताब्यात घेतले आणि ही माहिती आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. पण अजूनही हे पूर्णपणे माहीत नव्हतं की हा शंकरिया जे बोलत आहे ते सत्य आहे. पुढील तपासणीसाठी पोलिसांनी त्याला पाठवून दिले. शंकरियाचा कुटुंबाशी देखील संपर्क साधला गेला. त्यांची देखील चौकशी केली गेली. त्यांनी पोलिसांना सांगितले, नाही, तो वेडा आहे, तो तुम्हाला काहीही सांगत आहे, तो तर घरीच असतो. पण जेव्हा त्याच्या संपूर्ण दिवसाच्या रोजनिशीविषयी माहिती घेतली गेली तेव्हा पोलिसांना माहीत पडले की तो रात्रीच्या वेळी घराच्या बाहेर निघत असे. जेव्हा त्याला त्याचे आईवडील विचारत असत तेव्हा तो सांगत असे, मी मित्रांकडे जात आहे. खरं तर त्याचे खूप कमी मित्र होते आणि ते कधीही त्याच्या घरी येत नसत. त्यानंतर पोलिसांनी खूप कसून चौकशी केली आणि शंकरियाकडे आपला मोर्चा वळवला. तेव्हा हळूहळू सर्व घटना समोर आली आणि त्याच्या एक एक कळ्या जुळू लागल्या. शंकरियाचा जन्म जयपूरमध्ये 1952मध्ये झाला होता. तिथेच तो मोठा झाला. त्याच्या या भयानक कांडाची सुरुवात तिथूनच झाली होती.
तो एक सिरियल किलर बनला होता. शंकरियाचे आई-वडील त्याने खूप शिकावे, सरकारी नोकरी करावी असा विचार करत होते. त्याचे कोणी मित्र नव्हते. जेव्हा तो 25 वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या वागणुकीमध्ये अचानक बदल झाला. तो खूप कमी लोकांशी बोलू लागला. तो जास्त वेळ घरातच राहत असे, अभ्यास करत असे आणि त्यानंतर प्रत्येक 3 दिवसानंतर तो घरातून रात्री बाहेर पडत असे. पोलिसांच्या ताब्यात आल्यावरती शंकरियाने आपले सर्व गुन्हे कबूल केले. त्याने सांगितले की त्याने पहिली हत्या कुठे केली, दुसरी कुठे केली. त्यानंतर त्याने केलेल्या सर्व हत्यांची कबुली केली. पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी केली तेव्हा तो बोलत आहे ते सत्य आहे हे पोलिसांना कळले. त्याने 70 हत्या केल्या असे सांगितले. त्यातील 50 हत्यांच्या तारखा देखील त्याला व्यवस्थित लक्षात होत्या. जेव्हा पोलिसांनी त्या पुराव्याच्या आधारे चार्जशीट तयार केली, त्यानंतर कोर्टात हा खटला चालला. खटल्यादरम्यान 70 हत्या केल्याविरोधात चार्जशीट तयार केली होती, पण कोर्टात मात्र फक्त 63 हत्यांचे पुरावेच पोलीस सादर करू शकली. शंकरियाला 1979च्या जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये ताब्यात घेतले होते. त्याच्या अटकेची बातमी आगीसारखी सर्वत्र पसरली. शंकरियाच्या अटकेची वार्ता जयपूरपासून दिल्लीपर्यंत सर्व वर्तमानपत्रांमध्ये छापली गेली. तेव्हा लोकांनी सुटकेचा श्वास घेतला. तो इतका प्रख्यात झाला होता की लोकांना त्याला पाहायचे होते. पोलीस जेव्हा त्याला कोर्टात घेऊन जात तेव्हा देखील गुप्तपणे त्याला नेले जात असे. कोर्टाने देखील या केसला लवकर संपवले. 101 दिवसांच्या आत पोलिसांनी चार्जशीट दाखल केली. त्या शंकरियाने केवळ आपला अपराध कबूल केला, शिवाय त्याने कोणता विरोधही दर्शवला नाही. त्यानं सांगितले, हो, मी या हत्या केलेल्या आहेत. जेव्हा त्याला विचारले की तू असे का केलेस, तू त्यांना ओळखत होतास का, तेव्हा त्याने सांगितले, नाही, मी त्या 70 जणांपैकी एकाला देखील ओळखत नव्हतो. मी प्रत्येक 3 ते 4 दिवसांनंतर घराबाहेर पडत असे. मी एक हातोडा माझ्यासोबत ठेवत असे आणि रस्त्याने फिरत असे. जिथेही मला अंधारामध्ये एखादा व्यक्ती दिसत असे, मी माझा हातोडा काढत असे आणि त्याच्या कानामागे पूर्ण ताकदीने वार करत असे, ज्यामुळे त्याची कानफट आणि मान पूर्णपणे तुटत असे. जेव्हा तो व्यक्ती ओरडत असे तेव्हा ते ओरडणं मला खूप चांगलं वाटत असे. त्याच्या त्या उत्तरानं पोलीस आणि तेथे उपस्थित सर्व स्तब्ध झाले. हा इतका सामान्य दिसणारा व्यक्ती इतका भयानक आणि क्रूर कसा असू शकतो हे समजणं कठीण जात होतं. पण शंकर याने मात्र कोणत्याही पश्चातापाशिवाय आपला गुन्ह्याचा स्वीकार केला होता.
त्याने हे सांगितले की त्याच्यासाठी ही एक वेगळ्याच आनंदाची गोष्ट होती. जेव्हा त्याने पहिल्या व्यक्तीला मारलं तेव्हा त्याचं ते ओरडणं खूप चांगलं वाटलं. त्याच्यानंतर दुसरा, तिसरा, नंतर तो शांत बसला. त्यानंतर त्यानं सांगितलं की त्यानंतरचं ओरडणं, ती किंकाळी मला अपूर्णच वाटत होती, कारण पहिल्या व्यक्तीचं जे ओरडणं होतं ते मला जास्त आनंदायी वाटत होतं. नंतर मी घरी परत आलो तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी मागे सुटलं आहे. त्यानंतर मात्र मला सारखं सारखं तो किंकाळ्यांचा आवाज ऐकावा असं वाटू लागलं. तो आवाज माझ्या कानामध्ये एखाद्या संगीतासारखा फिरत होता. त्यानंतर मी पुन्हा 2 दिवसांनी बाहेर पडलो. माझ्याकडून राहावलं जात नाही. मी आणखी एका व्यक्तीला पाहिलं आणि मी स्वतःहून त्याच्या कानाच्या मागे आणि मानेवरती वार केला, कारण मला असे वाटत होते की त्याच जागी मारल्यावरती ती किंकाळ्यांचा आवाज अधिक चांगला निघतो. जेव्हा तो ओरडला तेव्हा मला ते खूप चांगलं वाटलं. त्यानंतर तो म्हणाला, मग मला ही सवयच लागली. मला एक वेगळाच आनंद मिळत असे. मला त्या किंकाळण्याशिवाय कोणत्याही गोष्टीत रस नव्हता. त्यामुळे मी दर 2 दिवसांनी घराबाहेर पडत असे. पण कधीकधी मात्र मला असंच रिकामं परत यावं लागत असे, कारण मला माझे शिकार मिळत असत, पण ते एकटे नसत. त्यांच्यासोबत कुणीही असेल तर मी हत्या करत नसे, कारण एकापेक्षा जास्त लोक असतील तर ते मला पकडू शकतील आणि मारू शकतील. त्यामुळे एकाला मारणं माझ्यासाठी सहज शक्य होतं. त्यानंतर त्याने हेही कबूल केलं की मला फक्त त्यांच्या किंचाळण्याचा आवाज आवडत असे, मला त्या आवाजामध्ये मजा येत असे आणि त्यामुळेच मी एक एक करत 70 व्यक्तींना मारले. जर मी पकडलो गेलो नसतो तर ही संख्या आणखी वाढली असती. ही गोष्ट त्याने फक्त पोलिसांसमोरच नाही तर कोर्टामध्ये देखील कबूल केली. चार्जशीटमध्ये देखील हे सर्व नमूद केलं गेलं होतं. जेव्हा कोर्टामध्ये हे सादर केलं गेलं तेव्हा त्यावरती विश्वास ठेवणं कठीण होतं, कारण तो फक्त 27 वर्षांचा होता. कनिष्ठ न्यायालयानं त्याला लगेचच फाशीची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर तो राजस्थानच्या हायकोर्टामध्ये गेला, पण तेथे देखील त्याला फाशीची शिक्षा झाली. त्यानंतर त्याने सुप्रीम कोर्टामध्ये दयेचं अपील केलं, पण ते देखील मान्य केलं गेलं नाही. शेवटी त्याने राष्ट्रपतींकडे मर्सी पिटिशन दाखल केलं, ते देखील रिजेक्ट केलं गेलं. हे सारं काही 5.5 महिन्यांच्या आतच झालं होतं. 1979चा जानेवारीमध्ये त्याला अटक झाली आणि 16 मे 1979ला जयपूर सेंट्रल जेलमध्ये त्याला फाशी दिली गेली. त्यावेळी त्याचं वय 27 वर्ष देखील पूर्ण नव्हतं. जेव्हा त्याला फाशी दिली जात होती तेव्हा त्याचे शेवटचे शब्द होते, मी फक्त मजेसाठी लोकांना मारलं, माझ्यासारखे कधीही बनू नका. त्यानंतर त्याला फाशी दिली गेली. तो देशातील सर्वात लहान वयाचा सिरियल किलर होता ज्याला फाशी दिली गेली होती. हत्या करण्याच्या मागे वेगवेगळी कारणं असतात, पण शंकर यानं जे केलं